नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला काटवलपासून वेगळ्या प्रकाराने भाजी बनवता येते त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. मागील व्हिडिओमध्ये मी काटवलपासून आपल्या शरीराला काय फायदे मिळतात याबाबत सविस्तर माहिती दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ बघा आणि काटवल आपल्या शरीरासाठी कसा बलवर्धक आणि आरोग्यदायी आहे हे समजून घ्या. आज मी तुम्हाला काटवलची डाळ भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. ही बघा मुगाची डाळ आहे आणि मी या छोट्या वाटीने अर्धी वाटी ही डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ मी आता या स्वच्छ पाण्याने धुवून याला अर्धा तास भिजत घालणार आहे. ही काटवल जवळपास 1.5 पाव आहे आणि 1.5 पाव काटवलसाठी मी एवढी छोट्या वाटीने अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे आणि ही आता छान स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत घालणार आहे. हे बघा, काटवल मी आता छान स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे आणि याला पातळ पातळ चिरून घेणार आहे. काटवल कापल्यानंतर जे जरटवालं बी होतं ते मी असं बाहेर काढलेलं आहे. या काटवलमध्ये जास्त जरट बी नव्हतं. हे बघा, डाळ आता छान भिजलेली आहे. डाळ भिजतपर्यंत आपण हे काटवल कापून घेतलेले आहेत. त्याकरिता 2 मध्यम आकाराचे कांदे पण चिरून घेतलेले आहेत, 2 मध्यम आकाराचे टमाटर चिरून घेतलेले आहेत आणि एवढी ओली मिरची चिरून घेतलेली आहे आणि या भाजीकरिता एवढं जिरं घेतलेलं आहे आणि कढईमध्ये 1.5 पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी जिरे घालत आहे. जिरे छान तडतडले आहे. यामध्ये आता मी कांदे घालत आहे. कांदे मी आता 2 मिनिट तेलामध्ये परतून घेणार आहे. बघा, कांदे आता छान लालसर परतले आहे. यामध्ये मी आता ओली मिरची घालत आहे. ओली मिरची सुद्धा मी आता 1 मिनिट परतणार आहे. हे बघा, कांदा आणि मिरची छान लालसर परतले आहे. त्यामध्ये मी आता टमाटर घालत आहे.
टमाटर आता छान शिजलेलं आहे. यामध्ये मी आता पाव चमचा हळद घालत आहे. आणि छोट्या चमच्याने 2 चम्मच लाल तिखट घालत आहे. यामध्ये आधी हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखट मी कमी घालत आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहे. हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. डाळ चांगली शिजली पाहिजे म्हणून आपण डाळ पहिले घालू. यावर झाकण ठेवून मी 5 मिनिट ही डाळ आता छान शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर मी काटवलाचे कापून ठेवलेल्या फोडी घालणार आहे. बघा आता 5 मिनिट डाळ शिजल्यानंतर यामध्ये मी आता हे कापून ठेवलेले काटवल घालत आहे. यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि यावर आता झाकण ठेवून पुन्हा 5 मिनिट याला शिजवून घेणार आहे. हे बघा, काटवलची भाजी आता शिजली की नाही आपण तपासू. आपण या काटवलच्या फोडीला हलकंसं तोडून बघू. हे बघा, हे सहज तुटत आहे, त्यामुळे आता ही भाजी शिजलेली आहे. परंतु यामधील मुगाची डाळ थोडी कडक वाटत आहे, त्यामुळे मी याला आता अजून 2 ते 3 मिनिट शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर कोथिंबीर घालून याला गॅस बंद करून देणार आहे. कोथिंबीर घातल्यामुळे भाजीला खूप छान सुगंध येतो. बघा, ही भाजी काटवलची डाळ भाजी तयार झालेली आहे. ही छान लागते आणि खूप पौष्टिक आहे. त्यामुळे सर्वांनी ही रेसिपी बघून अशी भाजी बनवा आणि खा व माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही भाजी कशी झाली तर खाऊन बघा.
वाव, खूप जबरदस्त, अतिशय सुंदर.
बघा, ही भाजी खूप सुंदर लागत आहे त्यांना. काटवलची ही डाळ भाजी आहे आणि ती शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. त्यामुळे तुम्ही ही काटवलपासून कशा पद्धतीने भाज्या बनवता ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्ही पण अशा नवीन नवीन रानभाज्या बनवून खा.